नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महादेवाला बेल कसा अर्पण करावा याविषयी माहिती पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची मनापासून सेवा करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. शिवाला बेलपत्र खूपच प्रिय आहे. एक बेलपत्र अर्पण केल्यामुळे तीन जन्माचे पाप नष्ट होते असा श्लोक आहे. श्रावणात आपण दर सोमवारी कमीत कमी एकशे आठ बेलपत्र वाहत असतो. ज्याला शक्य आहे ते त्याच्यापेक्षा जास्त अर्पण करत असतात. त्यासाठी बेल कसा व्हावा याचे शास्त्रात नियम सांगितलेले आहेत. ते नियम आपण पाहूया. भगवान शिवाला बेल अर्पण करताना अंगठा, अनामिका आणि मधले बोट याच्या मदतीने बेलपत्र अर्पण करावे. त्याचप्रमाणे हा बेल वाहताना देठ आपल्याकडे ठेवून पालथा बेल अर्पण करावा. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्यामध्ये बेलपत्र आणि काळे तीळ मिसळून शिवाला एक तांब्याभर पाणी ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करू शकता. हा बेल वाहताना निसून घ्यावा. बेलपत्राची पाने तुटकी फाटकी नसावी, तीन पाने पूर्ण असावीत. जर बेलाच्या वृक्षालाच एक पाणी, दोन पाणी, चार पाणी, त्याचप्रमाणे पाच पाणी, सात पाणी, नऊ पाणी, अकरा पाणी बेल आला तर त्याचे वेगवेगळे महत्त्व आहे. तो बेल पण शिवाला प्रिय आहे, कारण त्याचे विशेष महत्त्व आहे. तर हा बेल तोडताना फांदीसह बेलपत्र कधीही तोडू नये आणि फांदीसह कधीही अर्पण करू नये, यामुळे दोष निर्माण होतो. फक्त तीन पाने असलेलेच बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करावे. बेलपत्र हे निवडून निसून त्याचे देठ काढून स्वच्छ पाण्याने धुवून मगच अर्पण करावा. तुमच्याकडे वेळ असेल तर बेलावर ओम नमः शिवाय किंवा विभूती चंदन लावून बेल वाहण्याचे अधिक महत्त्व आहे. तुम्ही असा सुद्धा बेल वाहू शकता. बेलपत्र हे सोमवारी तोडू नये. बेलपत्र कधीच शिळे होत नाही, त्यामुळे रविवारीच बेलपत्र तोडून ठेवावे. बेलपत्र तोडताना भगवान शिवाचे स्मरण करीत तोडावे. शिव शिव किंवा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय यापैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता.
यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करीत बेल तोडावा. यामुळे महादेव आनंदित होऊन कृपा प्राप्त होते. सोमवार, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिथीला चुकूनही बेलपत्र तोडू नये असे शास्त्रात सांगितलेले आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.